नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. नऊ जुलै दोन हजार चोवीस बाजार समिती राहता, आवक छत्तीसशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. संगमनेर आवक सव्वीसशे तीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वसाधारण एकोणीसशे पाच, जास्तीत जास्त दर चौतीसशे अकरा रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण चोवीसशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.